Today Samachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय, राजकारणाच्या दाखवतोय, ग्रामीण भागातल्या दाखवतोय, शहरामधल्या दाखवतोय. मात्र आज एक या सगळ्याच्या पलीकडची मुलाखत दाखवणार आहे. खूप भारी मुलाखत आहे. आता मी तुम्हाला आज जो विषय दाखवणार आहे ना, तो विषय खूप छान आणि ग्रामीण भागातला आहे. तुम्ही जर हा विषय ऐकला, मुलाखत ऐकली तर नक्कीच तुम्ही ही बातमी दुसऱ्यांना शेअर कराल, आपल्या गावच्या राजकारणाला शेअर कराल. राजकारणापलीकडची बातमी आहे, पण राजकारणाचीच आहे. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्यानिमित्ताने मी ही खास विशेष मुलाखत दाखवतो. थोडा उशीर झाला मला, कारण ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये सरपंचाच्या मुलाखती दाखवल्या मी. मात्र आता जे आज मुलाखत दाखवणार आहे मी, सरपंचपती आहेत, मात्र यांची मिसेस म्हणजे यांची बायको सरपंच आहे आणि हे ग्रामपंचायत सदस्य आहेत माझ्यासोबत आता जे बोलणार आहेत. आता ते डॉक्टर कुठ जोडी आहे आणि विशेष म्हणजे नवरा बायकोने निवडणूक लढवली आणि बायको सरपंच झाली आणि त्यांचा नवरा जो आहे तो सदस्य, म्हणजे दोन्ही डॉक्टर डॉक्टर दाम्पत्य आहेत. आणि विशेष म्हणजे ते अपक्ष निवडणूक लढवली त्यांनी. हे विशेष आहे. ग्रामपंचायतची निवडणूक खूप खतरनाक असते, छोटं छोटं राजकारण असतं आणि तेवढ्यातून आणि लोकातून सरपंच आणि ती पण महिला सरपंच. एका गावामध्ये आहे मी आता, ते उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं गाव आहे आणि त्या गावच्या सरपंच महिला आहेत. मात्र मी आज जी मुलाखत दाखवतो ते त्यांचे त्यांचे पती आहेत, दोघं पण डॉक्टर आहेत. विशेष म्हणजे आता त्यांचे पती जे आहेत ना, ते भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष झालेत. आता पूर्वी आहे का नंतर आहे त्यांच्या मुलाखतीत आपण तो विषय स्पष्ट करूया. मात्र दोघांनी अपक्ष निवडणूक लढवली ग्रामपंचायतमध्ये. तसं तर ग्रामपंचायतच्या निवडणुका ह्या चिन्हावर नसतात, मात्र मॅजॉरिटी जी असते किंवा एखाद्या पक्षाचे जे विशेष लोक असतात त्यांनी पॅनल तयार केलेलं असतं आणि त्या पॅनलचे प्रमुख असतात ते कुठल्या तरी पक्षाचे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते, असा एक वेगळा विषय असतो. ते स्पष्टीकरण करूया आपण. मात्र विषय खूप भारी आहे. आम्ही तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. आमच्या चॅनलचे दोन कोटी अकरा लाख व्ह्युअर्स आहेत आणि सर्वात जास्त सबस्क्रायबर सुद्धा आमच्या चॅनलचे आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज वेगळा विषय, दररोज राजकारणाचा असो, बातमी छोटी असो किंवा मोठी, बेधडक बेधडक मांडतोय आम्ही. विषय कोणताही असो थेट मांडतोय. आता आपण थेट विषयाकडे वळूया. आता नेमकं काय विषय आहे जे मी तुम्हाला आज मुलाखत दाखवणार आहे, ते येडशी गावचे सुपुत्र आहेत, त्यांचं नाव प्रशांत पवार आहे आणि ते डॉक्टर आहेत स्वतः, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे. आता ते पुस्तक कोणतं आहे? हे पुस्तक आहे. आता त्या पुस्तकाचं नाव आहे बूथ अध्यक्ष. थोडं विशेष वाटलं मला, एक त्याचा फोटो पाहिला मी आणि त्या पुस्तकाचा फोटो पाहून मी आज त्यांच्या थेट मुलाखत घेण्यासाठी आलो, त्यांचा संपर्क केला. नमस्कार.
नमस्कार.
TODAY SAMACHAR न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही डॉक्टर आहात आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहात.
हो. हो.
आता सध्या निवडणूक लागली, मात्र तुम्ही अपक्ष निवडणूक लढवलेली आहे इथं येडशीमध्ये.
हो हो.
तुम्ही दोघं नवरा बायको पण निवडणूक लढवली आणि तुमच्या पत्नी जे आहेत ते डॉक्टर आहेत आणि तुम्ही पण डॉक्टर आहेत.
हो.
अपक्ष निवडणूक लढवली आणि विशेष म्हणजे अपक्ष उमेदवार जनतेनं तुम्हाला स्वीकारलं. अपक्ष म्हणजे उमेदवारी ही चिन्हावर नसतेच, पण एका पक्षाचा मॉब असतो आणि त्याच्यामधून ही निवडणूक ग्रामपंचायतीची लढवली जाते.
बरं.
मॅडम सरपंच आहेत, तुम्ही सदस्य आहेत. हा भाग गावापुरता मर्यादित झाला, मात्र तुम्ही जिल्ह्यावर सुद्धा काम करता, जिल्हा उपाध्यक्ष आहेत तुम्ही. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि तुम्ही बूथ अध्यक्ष असं एक पुस्तक लिहिलं आहे. हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक लिहिण्यामागचा काय उद्देश आहे आणि त्याचं प्रकाशन कसं झालं, नेमकं काय त्याचं स्वरूप काय?
सध्या लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे.
बर.
लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं नेतृत्व ठरवणारी ही निवडणूक आहे.
अच्छा.
मागील दहा वर्षामध्ये आदरणीय मोदीजींनी या देशाचं नेतृत्व केलेलं आहे आणि दहा वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी जे अतिशय महत्त्वाचे निर्णय घेतले आणि त्या निर्णयाचे जे काही परिणाम झाले ते मी ह्या पुस्तकामध्ये त्याचा लो लेखाजोखा मांडलेला आहे.
अच्छा.
लोकांपर्यंत माझी भावना ही आहे की त्यांनी जर का देशाला समोर ठेवून जर इतकं चांगलं काम केलेलं जर असेल तर मत मतदान मिळण्याचा हे अधिकार आदरणीय मोदीजींना आणि भारतीय जनता पार्टीला आहे असं मला वाटतं आणि हा विचार जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे या हेतूने मी हे पुस्तक लिहिलेलं
अच्छा. हे पुस्तक लिहिण्यामागचा काय उद्देश होता तुमचा नेमकं?
आहे. जनतेपर्यंत ते विचार गेले पाहिजेत. आता कसं आहे, जे दहा वर्षामध्ये जे काही निर्णय घेतले गेले ते साधारण निर्णय घेतले गेले नाही. एक उदाहरण सांगायचं म्हणलं तर तीनशे सत्तरचा कलम, जनधन योजना, राम मंदिर, हे जे काही मोठमोठे निर्णय आहेत किंवा पायाभूत सुविधांचा अभूतपूर्व विकास झालेला आहे, तर हे निर्णय जे त्यांनी घेतले ते सामान्य नेत्याचे निर्णय नाहीत, तर मोदीजींनी मी स्वतः एक असामान्य नेतृत्व आहे हे त्यांच्या निर्णयातून ते सिद्ध केलेलं आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि मग जर त्यांनी दहा वर्ष इतकं चांगलं काम जर केलेलं असेल तर देश हा सक्षम नेतृत्वाच्या हाती दिला पाहिजे असं माझं मत आहे आणि तिसऱ्यांदा त्यांना पंतप्रधान बनवलं पाहिजे.
अच्छा.
आणि त्या दृष्टिकोनातून मी हे बूथाध्यक्ष हे पुस्तक लिहिलं आणि जवळपास पूर्ण लोक धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जवळपास दोन हजार प्रती आतापर्यंत गेलेले आहेत.
तुम्ही अच्छा, मला एक सांगा, हे पुस्तक, या पुस्तकाला तुम्ही जे नाव दिलं बूथ अध्यक्ष, याचा अर्थ काय आणि बूथ अध्यक्षच नाव का दिलं?
हां, हो, नाही, आपण कुठल्याही निवडणुकीमध्ये जेव्हा मतदानासाठी जातो त्यावेळेला आपल्याला मतदान केंद्रावरती गेल्यानंतर सांगितलं जातं की तुमचं मतदान हे ह्या बूथमध्ये आहे. काय तर ग्रामस्तरावरती कुठल्याही निवडणुकीचा बेसिक युनिट हा बूथ आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये संघटनात्मक बांधणीपासून ते निवडणुकीच्या राजकारणापर्यंत एक महत्त्वाचा आणि अतिशय मूलभूत जो स्तंभ आहे तो बूथ अध्यक्ष आहे.
अच्छा. अच्छा.
आमच्या पक्षामध्ये एक स्लोगन पण आहे, ते म्हणजे बूथ जिता तो चुनाव जिता. तर त्या दृष्टिकोनातून मी बूथ अध्यक्ष हां हां
अच्छा. म्हणजे तुमचं बूथवर असं कॅप्चर लक्ष केलं, बूथ लक्ष केंद्रित केलं जातं बूथला असं पक्षामध्ये.
पक्षाच्या विचारधारेप्रमाणे त्यांचं असं मत आहे की
काय कारण आहे बरं बूथवरच एवढं का लक्ष दिलं जातं?
नाही, तो सगळ्यात छोटा युनिट आहे. ग्रामस्तरावरचा सगळ्यात बारीक युनिट म्हणजे बूथ अध्यक्ष बूथ आहे.
अच्छा.
त्या बूथवरती एक अंदाजे एक हजार मतदान असतं.
हम्म.
म्हणजे त्या बूथ अध्यक्षाला त्या लोकल लेवलला काम करताना ते व्यवस्थित पद्धतीनं सगळे संपर्क साधता आला पाहिजे, काम करता आलं पाहिजे.
अच्छा
या दृष्टिकोनातून बूथाध्यक्ष हा महत्त्वपूर्ण स्तंभ आहे आणि त्याच्या कामावरतीच अंतिम निकाल अवलंबून आहे अशी भारतीय जनता पार्टीची धारणा आहे.
अच्छा, हे पुस्तकाचे किती पानं आहेत आणि किती दिवस लागले पुस्तक लिहिण्यासाठी तुम्हाला?
हे जे हे बत्तीस पानाचं पुस्तक आहे, परंतु त्याच्यावरती काम करताना जवळपास महिनाकसा गेलाच म्हटलं तरी चालेल.
बरं, अच्छा, काय लिहिताना अडचणी वगैरे काय आल्या का तुम्हाला?
हां, कारण ते छोटे छोटे
कसं सुचलं, कसं आहे, काय काय लिहिलं त्याच्यामध्ये?
नाही सुचलं म्हणजे मी महत्त्वपूर्ण वीस विषय घेतलेले आहेत.
हम्म
दहा वर्षामध्ये जे काही महत्त्वाचे निर्णय झाले त्यातले पहिले महत्त्वाचे वीस विषय घेतलेत आणि पुढे एक दहा ती लिस्ट आणखीन एक्स्ट्रा दिलेले आहे.
हम्म अच्छा
परंतु वीस विषय घेतले, पण ते केवळ हा निर्णय घेत घेतला गेला असं मी त्यात दिलेलं नाही.
अच्छा
तर हा निर्णय मोदीजींनी घेतला गेला दहा वर्षामध्ये आणि त्या निर्णयाबरोबरच त्याचे परिणाम काय झालेले आहेत देशाच्या पातळीवरती, समाजाच्या पातळीवरती त्याचे परिणाम काय झाले हेही मी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे.
अच्छा अच्छा. मला सांगा, आता हे पुस्तक तर लिहिलं तुम्ही, आपण थोडं गाव गावाच्या विषयाकडे वळूया, तुमच्या मूळ मुद्द्याकडे, की तुम्ही आता इथं सदस्य पण आहात, मॅडम सरपंच आहेत, तुम्ही अपक्ष निवडणूक लढवली म्हणता, बरोबर आहे?
हो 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 हो
लोकातून सरपंच निवडून तुमच्या पत्नी सरपंच झाल्या, लोकनियुक्त सरपंच आहेत.
हो लोकनियुक्त सरपंच आहे. हो,
तर तुम्ही ज्यावेळेस निवडणूक निवडणूक लढवते त्याच्या अगोदर तुम्ही हे पद घेतलेलं आहे पक्षाचं का आता नंतर घेतलं आहे?
मी जिल्हा उपाध्यक्ष त्याच्या अगोदर होतो.
अच्छा,
निवडणूक लढवण्यापूर्वी मी जिल्हा उपाध्यक्ष होतो. ही माझी
त्यावेळेस काय मदत केली तुम्हाला काही पक्षांनी, कार्यकर्त्यांनी त्यावेळेस? तुम्ही तुम्ही अपक्ष का लढवलं मग?
नाही ॲक्च्युली माझ्या ॲक्च्युली जिल्ह्यात म्हणजे पक्षाकडनं माझी उमेदवारी जवळपास फायनल होत आली होती, परंतु आता गावामध्ये राजकारण असतं, प्रत्येक हां म्हणजे प्रत्येकजण आपापल्या परीनं प्रयत्न करत असतं आणि पक्षामध्ये असं झालं की दुर्दैवाने माझ्या विरुद्ध सगळेच एकत्र झाले होते त्यावेळेला, काय त्यामुळे मला प पर्याय राहिला नाही.
काय झाला होता विषय तो नेमका? हम्म डाव मारला का? डाव मारला मध्ये? हम्म काय कारण होतं बरं एवढं?
नाही आता <laughs> कारण असं काही नव्हतं, मला असं वाटतं की प्रत्येकजण आपलं आपलं राजकारण पाहत असतो, काय तर त्याच्या राजकारणाला अडचण येऊ नये कदाचित हा विचार त्यांनी केला असावा.
मग आता बरं, आता मला सांगा, मग ते त्यावेळेस तर विरोधक होते, मग आता तुमच्यासोबत महायुतीचा आता उमेदवार आहे, महायुतीच्या उमेदवाराला उमेदवारी चिन्ह मिळाले घड्याळ, अर्चनाताईंनी
हो हो
राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, आमदार राणा जगजितसिंह पाटील त्यांचे पती भाजपामध्येच आहेत, तुम्हीच त्या पक्षात आहेत.
बरोबर. हो,
तर आता हे जे कार्यकर्ते आहेत ते आता ते आलाय का मेळ जमला का सगळा हे?
मेळ जमलेलाच आहे. त्याचं कारण असं आहे की ही काय जिल्हा परिषदची पंचायत समितीची निवडणूक नाही, ही लोकसभेची निवडणूक आहे.
अच्छा,
आपल्याला देशाचं नेतृत्व या माध्यमातून ठरवायचं आहे.
हं
त्यामुळं महायुतीचा निर्णय सुद्धा व उच्च पातळीवरती म्हणजे वरचे वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्या पातळीवरती हा निर्णय झालेला, त्यामुळं हां
अच्छा, बरं, काय वाटतं टीका केली जाते ह्या उमेदवारीवर, तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
या या उमेदवारीवरती
हा, लोकसभेचे जे उमेदवार आता आहेत.
आता महाविकास आघाडी महायुतीच्या उमेदवारावरती टीका करणार आहे, महायुतीचे महाविकास आघाडीच्या उमेदवारावर टीका करणार, ही टीका चालत राहील, परंतु जनता त्याच्याकडे त्या पद्धतीनं पाहते असं मला बिलकुल वाटत नाही. जनतेचा दृष्टिकोन हा आहे की या देशाचे नेतृत्व कोण करणार, काय आणि निवडणूक जाहीर होण्याच्या कितीतरी अगोदर, मतदान होण्याच्या कितीतरी अगोदर, मतमोजणी होण्याच्या कितीतरी अगोदर आणि निकाल लागण्याच्याही कितीतरी अगोदर लोकांनी, जनतेने मनोमन हे ग्राह्य धरलेलं आहे की तिसऱ्यांदा आदरणीय मोदीजी पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहे.
अच्छा, थोडं गावाकडे वळूया आपल्या आता. आता तुम्ही सरपंच मॅडम, तुम्ही सदस्य, म्हणजे कसा हे गावगाडा कसा चालतोय नेमकं काय वाटतंय का आता एकंदरीत ही राजकारणाची परिस्थिती जी आहे हे गावची कशी आहे नेमकं, आता गावचा कल कसा असेल आणि काय वाटतंय नेमकं?
म्हणजे आता मला आम्ही पदभार घेऊन जवळपास एक वर्ष झालेलं आहे.
हम्म हम्म
काय त्या एक वर्षामध्ये मध्ये मी जितक्या विषयाला आणि जितक्या वेगानं स्पर्श केलेला आहे तर मला वाटतं कदाचितच कुणी तेवढं करू शकेल. ह्या गोष्टी मी गर्वानं सांगत नाही, परंतु याचा मला अभिमान मात्र जरूर आहे.
हम्म
कारण ज्या विचारानं मी ही निवडणूक ग्रामपातळीवरती लढवली त्याच्या बाबतीत मी शंभर टक्के समाधानी आहे.
अडचणी काय आल्या येतात असं काय काम करताना?
हा येतात. आता कसं असतं, ग्रामपंचायतचा सरपंच म्हटलं तर तुम्हाला कुठल्या लेवलपर्यंत काम करायचं. आता मी जे काही निर्णय घेतले, फॉर एक्झाम्पल उड्डाणपूल मध्यंतरी सँक्शन झाला, अधिक त्याचं भूमिपूजन देखील झालं. याच्या मागे मी सहा ते सहा महिने ते एक वर्ष मी त्याच्या मागे होतो.
हम्म हम्म हम्म
हे काम सोपं नव्हतं. आता अठ्ठावीस कोटीचा तो उड्डाणपूल सँक्शन झाला.
अच्छा.
ग्रामीण रुग्णालय सव्वीस कोटीचं सँक्शन झालेलं आहे.
अच्छा.
बाजार मैदानाचा पंधरा ते वीस वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न मी निकालात काढला. म्हणजे जे काही कामं झाले खरं पाहायला गेलं तर ते सरपंच पातळीच्या लेवलवरचे कामं नाहीत, ते लांब पुढचे आहेत.
अच्छा. हम्म
परंतु एक म्हणजे मी सुशिक्षित आहे, त्यामुळं विषय काय ते समजून घ्यायला सोपं पडतं. दुसरी गोष्ट म्हणजे जो येडशीच्या विकासामध्ये मी नेहमी सांगतो की एक अदृश्य हात आहे जो दिसत नाही परंतु मदत होते, ते म्हणजे माझे छोटे बंधू, ते स्वतः कलेक्टर आहेत, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर लखनौला आहेत सध्या.
अच्छा. बर,
काय तर ते माझं गाव म्हणून सांगून बऱ्याच ठिकाणी त्यांची मदत होते.
काम होतं.
तर अशा पद्धतीनं सगळीकडनं ते सामावून आलेलं आहे. तर एक वर्षामध्ये केले.
दोघंही सुशिक्षित आहात तुम्ही, दोघंही सुशिक्षित आहात, सुशिक्षित गावकारवारी.
हां हो बिलकुल बिलकुल.
अशिक्षित लोकांचा काय त्रास वगैरे होतो किंवा त्यांना कसं समजावं लागतं लोकांना, काय त्याचा काय परिणाम होतो काय?
नाही, ॲक्च्युली काय बऱ्याच अशिक्षित लोकांना ह्या सगळ्या गोष्टी प्रक्रिया असेल किंवा ह्या गोष्टी समजत नाहीत, परंतु जो कोणी व्यक्ती नेतृत्व करतो त्या नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीची ही जबाबदारी असते की ज्याला समजत नाही त्याला समजून सांगणे.
हा, माहिती होत नाही. हम्म अच्छा.
आणि तुमचं जर काय चारित्र्य क्लीन असेल आणि तुमच्याकडे जर काय क्षमता असेल, चतुर असाल, बुद्धिमान असाल आणि क्षमता असेल तर त्या लोकांना सोपं समजून सांगणं सोपं होतं.
अच्छा.
मलाही सुरुवातीला काही गोष्टीच्या अडचणी येत होत्या, परंतु मी त्या सहजासहजी सोडवू शकलो आणि एक वर्ष काम केलेलं तर शंभर टक्के समाधान आहे.
आता या पुस्तकाकडे वळूया. नेमकं हेच हे आता पुस्तक लिहिलं तुम्ही, प्रति किती वाटप केले याच्या याच्या प्रति किती वाटप केलेत आपण?
हो, जवळपास दोन हजार प्रति मी पूर्ण धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार पेक्षा जास्त बूथ आहेत, तर दोन हजार प्रति आतापर्यंत वाटप झालेले आहे.
अच्छा, आता तुमचा नेमका उद्देश तर तुम्ही सांगितलं की नेमकं काय आहे याच्यामध्ये काय आता, तर कसं होईल बरं आता पुढं वातावरण लोकसभेचं?
हो, लोकसभेच्या वातावरणाचे मी मगाशीच तुम्हाला याचा उल्लेख केलेला आहे की निवडणूक जाहीर होण्याच्या अगोदर लोकांनी हे ग्राह्य धरले की हा देश सक्षम नेतृत्वाच्या हाती द्यायचा आहे आणि आदरणीय मोदीजी हे सक्षम नेतृत्व आहे, त्यामुळे तिसऱ्यांदा ते परत एकदा बहुमतानं निवडून येतील आणि परत एकदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील आणि सक्षम पद्धतीनं काम करतील, याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
आमच्या आमच्या प्रेक्षकांना आणि आपल्या लोकसभेच्या मतदारसंघातील लोकांना काय संदेश असेल तुमचा?
येणारी जी लोकसभा निवडणूक आहे सात मेला आपल्याकडच्या धाराशिव मतदारसंघामध्ये सात मेला मतदान आहे, त्याच्यामध्ये महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील यांना मतदान करून आदरणीय मोदीजींचे हात आपण बळकट केले पाहिजेत. त्याचं कारण असं आहे की आदरणीय मोदीजी हे सक्षम आणि कणखर नेतृत्व आहे, देशाप्रती आणि समाजाप्रती समर्पित असं व्यक्तिमत्व ते आहे. मागील दहा वर्षामध्ये जे त्यांनी काम केलं आहे त्याचा ट्रॅक रेकॉर्ड त्यांच्याकडे आहे आणि पुढच्या पंचवीस वर्षाची त्यांच्याकडे व्हिजन आहे की आपल्याला पुढच्या पंचवीस वर्षामध्ये या देशाला विकसित भारत बनवायचा आहे. त्यामुळं ही लोकसभेची निवडणूक देशाचं नेतृत्व ठरवणारी जशी निवडणूक आहे, तसंच भविष्यकाळामध्ये हा देश कुठल्या दिशेनं जाणार आहे हे त्यातूनच ठरणार आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना परत एकदा पंतप्रधान बनवणे हेच राष्ट्रहित आहे असं मला वाटतं.
अच्छा
सहकार्य सर्वांनी महायुतीच्या उमेदवाराला सहकार्य करावं.
अच्छा, बघा विषय खूप भारी आहे. बूथ अध्यक्षाचं पुस्तक लिहिलं यांनी. आता पुस्तक लिहिणार म्हणजे लेखक असतात, साहित्यिक असतात. आता हे सुशिक्षित आहेत, डॉक्टर आहेत स्वतः आणि भारतीय जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. येडशी गाव त्यांचं राहणार आणि दोन्ही पण गावकारबरीच आहेत. आता गावचा गाडा चालवायचा म्हणलं तर खूप अवघड असतं आणि अपक्ष निवडणूक लढवली, यांच्या पत्नी सरपंच या हे सदस्य परत हे राजकारणातच आहेत अगोदर आणि यांचे एक बंधुराजसुद्धा कलेक्टर आहेत, यांचे भाऊ आहेत. मात्र सुशिक्षित कुटुंब आहे आणि यांनी आता या राजकारणात गावच्या गावगाडा चालवण्यासाठी पुढं यांनी आलेले आहेत आणि सरपंच पदसुद्धा सरपंचसुद्धा यांच्या मॅडम आहेत, निवडूनसुद्धा आलेले आहेत. त्यामुळं आता यांनी एक बूथ अध्यक्षाचं एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तक लिहिलं म्हणूनच मी खास ही मुलाखत दाखवतोय. या मुलाखतीच्या मागचा आमचा उद्देश काही कोणाचा प्रचार करायचा नाही किंवा कोणाचा प्रसार पण करत नाहीत आम्ही. फक्त समाजामध्ये जे काही घडतंय, जे काही दिसतंय ते मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आज मी तुम्हाला येडशी गावातली डॉक्टर प्रशांत पवार यांची मुलाखत दाखवलेली आहे. अतिशय परखड आणि चणचणीत अशी मुलाखत दिली त्यांनी. अतिशय मनमोकळेपणे आपल्यासोबत त्यांनी चर्चा केलेली आहे, नेमकं कसं आणि राजकारणात आल्यानंतर त्यांच्यासोबत काय घडलं आणि त्यांनी पुस्तक लिहिलं, त्याच अनुषंगाने फक्त मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा, कारण जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे, सर्वात एक नंबरवर असलेलं, दोन कोटी अकरा लाख व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे असलेले. तुम्हाला या चॅनलवर छोट्यातली छोटी बातमी असो किंवा मोठ्यातली मोठी बातमी असो बघायला मिळेल. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलाणी, येडशी, उस्मानाबाद, धाराशिव.